dhule जिल्ह्यात पाच विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. यात dhule शहर, dhule ग्रामीण, शिंदखेडा, शिरपूर आणि साक्री या पाच मतदारसंघांचा समावेश आहे. साक्री, शिरपूर आणि शिंदखेडा या निकालांचे अंदाज जवळजवळ जनतेने बांधले आहेत. मात्र प्रामुख्याने dhule जिल्ह्याला dhule शहर आणि dhule ग्रामीण मतदारसंघाच्या निकालाची प्रचंड उत्सुकता आहे. त्या दृष्टीनेच वीस नोव्हेंबर रोजी मतदान संपल्यापासून या दोन्हीही मतदारसंघांच्या निकालांविषयी जोरदार चर्चा झडत असून त्यानुसार निकालांचा अंदाज बांधला जातोय. dhule शहर विधानसभा मतदारसंघाच्या निकालाबाबत कुणीही शंभर टक्के गॅरंटीने आणि छाती ठोकून सांगू शकत नाही, एवढी प्रचंड चुरस dhule शहराच्या निवडणुकीत निर्माण झाली आहे. त्यामुळे अगदी अचूक असा अंदाज कुणी ठामपणे सांगू शकत नाही. प्रामुख्याने dhule शहर विधानसभा मतदारसंघाची खरी लढत भाजपा महायुतीचे उमेदवार अनुप अग्रवाल, mahavikas_aaghadi Shivsena उबाठाचे उमेदवार माजी आमदार अनिल गोटे आणि एम I am पक्षाचे विद्यमान आमदार फारुख शाह यांच्यामध्येच झाली असल्याची उघड चर्चा आहे. यात vanchit_bahujan_aaghadiचे जितेंद्र शिरसाट आणि समाजवादी पार्टीचे उमेदवार इर्शाद जहागीरदार यांना किती मते मिळतात यावर देखील निवडणुकीचा निकाल इकडे तिकडे फिरू शकतो असंही बोललं जातंय. आणि त्यामुळेच निवडणुकीचा अगदी तंतोतंत असा अंदाज बांधणारा निकाल कोणीही सांगू शकत नाही. मतदानाचा महिला वर्गाचा वाढलेला टक्का हा कुणाच्या पथ्यावर पडणार, मराठा समाजाचं मतदान कुणाच्या पाठीशी गेलंय, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर झालेलं मुस्लिम समाजाचं मतदान हे फक्त आमदार फारुख शाह यांनाच मिळालं आहे का, यासह ओबीसी, धनगर समाज आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ इत्यादी घटक कोणाच्या पाठीशी राहिले आहेत हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. याची देखील निकालात महत्त्वाची भूमिका असणार आहे. त्यामुळे dhule शहर विधानसभा मतदारसंघाचा निकाल कुणाच्या बाजूने लागेल, कोण होणार धुळ्याचा आमदार, अनिल गोटे यांनी प्रचंड जोशपूर्ण वातावरणात पेटवलेली मशाल उजळून दिसेल की लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अनुप अग्रवाल हे dhule शहरात कमळ फुलविण्याची किमया साधतील की पुन्हा विकास कामांसह आपल्या एक गठ्ठा मुस्लिम समाजाच्या मतांवर विद्यमान आमदार फारुख शाह हे आपली शीट कायम राखतील, याबाबत धुळेकरांना प्रचंड उत्सुकता लागून आहे. निकालाच्या दिवसापर्यंत शहरात याविषयी जोरदार चर्चा झडत आहेत. आता तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी अंतिम निकाल काय लागेल हे पाहणं मोठ्या उत्सुकतेचं ठरणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.